प्राचीन काळी उत्तानपाद नावाचा राजा होता. त्याच्या दोन पत्नी होत्या, सुनीती आणि सुरुची. सुनीतीला ध्रुव नावाचा मुलगा होता, तर सुरुचीच्या मुलाचे नाव उत्तम होते. सुरुची तरुण आणि मोहक होती, त्यामुळे राजा तिच्यावर विशेष प्रेम करत असे आणि नेहमी तिच्याच महालात राहायचा. तो कधीही सुनीतीच्या महालात गेला नव्हता. एके दिवशी ध्रुव राजाच्या महालात गेला, तेव्हा त्याने पाहिले की उत्तम आपल्या वडिलांच्या मांडीवर बसला होता. तो गाणे गात होता आणि खोडकरपणे हसत होता. राजा उत्तमला आपल्या हृदयाशी घट्ट धरून त्याच्यावर प्रेमाने बोलत होता. हे पाहून ध्रुव आनंदाने धावत गेला. त्याने आपले हात पसरून वडिलांना मिठी मारण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्या मांडीवर बसायचा प्रयत्न केला. पण सुरुची तेथेच होती. तिने ध्रुवला खांद्याला धरले आणि विचारले, ध्रुव, कुठे चाललास? ध्रुवने तिच्या पकडीतून सुटण्याचा प्रयत्न केला, पण तो अपयशी ठरला. त्याने उत्तर दिले, मला वडिलांच्या मांडीवर बसायचं आहे. ते ऐकताच सुरुचीने रागाने उत्तर दिले, ऐक अरे मूर्ख, तू माझा मुलगा नाहीस, त्यामुळे राजाच्या मांडीवर बसण्याचा तुला अधिकार नाही. सुरुची म्हणाली, ती जागा फक्त माझ्या मुलासाठी राखीव आहे. प्रभूची प्रार्थना कर की पुढच्या जन्मी तुला माझ्या पोटी जन्म मिळो, तेव्हाच तुला राजाच्या मांडीवर बसता येईल. सुरुचीच्या या कठोर शब्दांनी ध्रुवला मोठा धक्का बसला. त्याने आसवांनी भरलेल्या डोळ्यांनी वडिलांकडे पाहिले, पण आपल्या आवडत्या पत्नीच्या नाराजीला घाबरून राजा काहीच बोलला नाही. सुरुची म्हणाली, आता इथून निघून जा. ध्रुव मोठ्याने रडत मागे फिरला आणि आपल्या आईकडे पळत गेला. दुरूनच सुनीतीने आपल्या मुलाला रडताना पाहिले आणि काळजीने बाहेर आली. ध्रुव अतिशय चांगला मुलगा होता आणि तो कधीही क्षुल्लक गोष्टींवर रडत नसे. सुनीतीने त्याला आपल्या हृदयाशी धरले, त्याचे अश्रू पुसले आणि प्रेमाने विचारले, काय झाले रे माझ्या बाळा? कोणी काही बोललं का तुला? तुला काही लागलं का? आईने धीर दिल्यावरही ध्रुवाचे दुःख आणखीनच वाढले आणि तो अधिकच रडू लागला. माझे वडील मला का इतके अनुल्लेखनीय वागवतात? प्रत्येकजण आपल्या मुलांवर प्रेम करतो, मग माझे वडील मला का दुर्लक्षित करतात? आई, मला सांग, कोणता असा मार्ग आहे ज्यामुळे मला वडिलांचे प्रेम मिळेल? कोणी मदत करू शकेल का? ध्रुवने दुःखी होऊन विचारले. सुनीतीने त्याला जवळ घेत प्रेमाने सांगितले, माझ्या बाळा, या जगात जो सर्व आश्रितांचा सहारा आहे, तो एकमेव भगवान नारायण आहे. जर तू त्यांचे दर्शन घेतलेस तर तुझे सर्व दुःख संपेल. आई, हा भगवान नारायण कुठे आहे? मी त्यांना कसे भेटू? ते माझे ऐकतील का, की वडिलांप्रमाणे मला झिडकारतील? सुनीतीने धीर देत त्याला उत्तर दिले की भगवान नारायण हे फार दयाळू आणि कृपाळू आहेत.
ध्रुवाने तेव्हाच भगवान नारायणाचा शोध घेण्याचा निश्चय केला आणि आईकडे विनंती करू लागला की त्याला जाऊ दे. गरीब सुनीतीने खूप विचार केल्यानंतर, तिच्या मनातील असंख्य शंका असूनही ती तयार झाली. तिने ध्रुवाचे राजेशाही वस्त्र काढले आणि त्याला झाडांच्या सालांपासून बनवलेल्या वस्त्रांत परिधान केले. माझ्या बाळा, राज्य सोड आणि जंगलात जा. एकाग्रतेने भगवानाचे नाव जपा. भगवान त्या भक्तांना प्रेम करतात जे त्यांना प्रेम करतात. इतर सर्व गोष्टी विसरा, फक्त त्याचाच विचार कर. तेव्हा ते तुझ्या समोर प्रकट होतील आणि तुला जे काही हवे आहे ते देतील. देव तुमच्यासोबत असतो आणि आपले नेहमी रक्षण करतो. सुनीतीने आपल्या अश्रुपूरित डोळ्यांनी आपल्या मुलाला जवळ घेतले आणि त्याला निरोप दिला. ध्रुवने तिला वंदन केले आणि जंगलाकडे निघाला. ध्रुव राज्य सोडून जंगलाच्या दिशेने हळूहळू चालत जात असताना नारद मुनी त्याला भेटले आणि म्हणाले, पुत्रा, तू कोण आहेस? आणि तू चाललेला मार्ग फक्त जंगलातच पोहोचवेल. जंगलात भयंकर प्राणी असू शकतात. चल, मी तुला परत तुझ्या पालकांकडे घेऊन जातो. ध्रुवने मोठ्या भक्तिभावाने ऋषींच्या पायांना वंदन केले आणि सांगितले, हे महात्मा, मी जंगलात तपस्या करणार आहे, जोपर्यंत भगवान नारायण मला दर्शन देत नाहीत आणि माझ्या वडिलांचे प्रेम प्राप्त होत नाही. नारद मुनींनी ध्रुवला आईबद्दल विचारले व तिला दुःख होऊ नये यासाठी आपण घरी परत जावे असे समजावले. जंगलात भयंकर प्राणी आहेत असे सांगितले. ध्रुव म्हणाला, माझ्या आईने मला सांगितले की जो भगवानावर विश्वास ठेवतो त्याला कोणतीही हानी होणार नाही. दुसऱ्यांचे प्रेम माझ्यासाठी काय उपयोगाचे? जर माझे स्वतःचे वडील मला प्रेम करत नाही. माझी आई देखील वडिलांकडून अत्यंत दुर्लक्षित आहे. जर मी वडिलांचे प्रेम मिळवले तर ती देखील आनंदी होईल. ध्रुवचा असा ठाम उद्देश पाहून नारद मुनी अत्यंत आनंदित झाले. त्यांनी त्या मुलाला आशीर्वाद दिला आणि सांगितले, ध्रुव, खरोखर भगवान नारायणच तुझ्यात प्रेरणा देत आहेत. तू या मार्गावर थेट चालत जा, जोपर्यंत तू पवित्र नदी यमुनेला पोहोचत नाहीस. तिच्या किनाऱ्यावर मधुवना नावाचा जंगल आहे, जो तपस्येसाठी योग्य आहे. त्या नदीत स्नान कर आणि जंगलातील एका झाडाखाली बसून भगवानाची पूजा कर. नारद मुनींनी त्याला जवळ घेऊन कानात नारायण मंत्र सांगितला. नारद मुनींनी दिलेल्या मंत्राचा उच्चार ऐकून ध्रुवाच्या शरीरात एक वेगळाच उत्साह निर्माण झाला. ध्रुवने महर्षींच्या पायांशी वंदन केले आणि यमुना नदीकडे निघाला. मधुवनात ध्रुवने कठोर तपस्या सुरू केली. त्याने अन्नाचा त्याग केला आणि दिवसभर जप करण्यात मग्न राहिला. पहिल्या महिन्यात तो फक्त एक किंवा दोन फळे 3 दिवसांनी खायचा. दुसऱ्या महिन्यात तो फक्त काही पाने 6 दिवसांनी खायचा. तिसऱ्या महिन्यात त्याने एक थेंब पाणी नव्हे, तर 9 दिवसांनी फक्त थोडे पाणी प्यायचा.
चौथ्या महिन्यात तो फक्त 12 दिवसांनी तोंड उघडत आणि फक्त थोडा वायू गिळत असे. पाचव्या महिन्यात त्याने त्याही गोष्टीचा त्याग केला आणि एका पायावर उभा राहून भगवान नारायणाचे जप करत राहिला. त्याचे मन पूर्णपणे भगवान नारायणावर एकाग्र झाले. ध्रुवच्या अशा भयंकर तपस्येमुळे तीनही लोक प्रभावित झाले. तपस्येची तीव्रता इतकी होती की स्वर्गातील देवताही त्यांची सहनशक्ती गमावत होते. सर्व देवता एकत्र येऊन भगवान नारायणाच्या वैकुंठात गेले आणि म्हणाले, हे प्रभू, ध्रुवाच्या तपस्येच्या तीव्रतेमुळे आम्ही जळत आहोत. कृपया आम्हाला या तापदायातून वाचवा. भगवान नारायण म्हणाले, हो, मला माहीत आहे. ध्रुवाच्या तपस्येने पूर्णता प्राप्त केली आहे. आता मी त्याला दर्शन देईन. असे म्हणून भगवान श्रीविष्णू गरुड रथावर बसले आणि वाऱ्यापेक्षा वेगाने उडत मधुवनात पोहोचले. ध्रुव एक पायावर उभा राहून डोळे बंद करून तीव्रतेने जप करत होता. भगवान नारायण ध्रुव समोर उभे राहिले आणि म्हणाले, ध्रुव, मी तुझ्या तपस्येने अत्यंत प्रसन्न झालो आहे. मी तुला जे काही मागशील ते देईन. डोळे उघड आणि मला पहा. ध्रुवाने उत्तर दिले, हे महान देव, कृपया मला क्षमा करा, मी तुमचा आदेश लगेच पाळू शकत नाही. या 5 महिन्यांत मी असे आवाज ऐकले होते आणि समजून घेतले होते की तुम्ही आला. मी डोळे उघडले, पण ते माझ्या मनाचा फसवा होता. ध्रुव म्हणाला, माझ्या आईने मला सांगितले की तू सर्वत्र आहेस, सर्व प्राण्यांच्या आत आणि बाहेर. जर तू खरोखर आला आहेस, तर कृपया माझ्या मनाच्या डोळ्यांसमोर प्रकट हो. म्हणजेच मी नक्कीच खात्री करू शकतो की तू खरोखरच आला आहेस. भगवान नारायण हसले आणि त्याच्या मनाच्या डोळ्यात आपल्या तेजस्वी रूपात प्रकट झाले. ध्रुवने डोळे उघडले. समोर भगवान नारायणांचे रूप होते, जे त्याच्या मनात आले होते. ध्रुवने तातडीने श्री महाविष्णूंच्या पायांवर वंदन केले. त्याला भगवानाचे स्तुती करायची इच्छा होती, परंतु तो केवळ लहान मुलगा होता आणि त्याला काय बोलावे तेच माहीत नव्हते. त्याची परिस्थिती जाणून भगवान श्री महाविष्णूने त्याला शंखाच्या शुद्ध स्पर्श केला आणि ध्रुवाने काव्यातून स्तुती सुरू केली, ज्यात विष्णूंची स्तुती करणारे 12 शक्तिशाली श्लोक होते, जे एकत्रितपणे ध्रुव स्तुती म्हणून ओळखले जातात. विष्णू ध्रुवच्या तपस्येने प्रसन्न झाले आणि त्याला वरदान मागायला सांगितले. विष्णूच्या स्मरणात दीर्घकाल व्यतीत केल्यावर ध्रुव आपल्या तपस्येचा उद्देशही विसरला आणि फक्त विष्णूच्या स्मरणात जीवन मागितले. विष्णूने त्याची इच्छा पूर्ण केली आणि पुढे वर दिला की त्याला ध्रुवपद प्राप्त होईल, जे एक अशी स्थिती आहे ज्यामध्ये तो एक आकाशगंगा बनेल आणि ती महाप्रलयाने देखील स्पर्श केली जाऊ शकणार नाही.
अशा प्रकारे भगवान नारायणने ध्रुवला आशीर्वाद दिले आणि अदृश्य झाले. ध्रुव अत्यंत आनंदित झाला. तो झपाट्याने राज्याकडे परतला. राज्याच्या जवळ जात असताना त्याला त्याचे वडील, आई, सर्वजण नगराच्या बाहेर त्याची वाट पाहत असल्याचे दिसले. उत्तानपदाने ध्रुवाकडे धावत जाऊन त्याला आपल्या कुशीत घेतले आणि आनंदाने आणि पश्चात्तापाने अश्रू ढाळले. पृथ्वीवरील त्याचे जीवन संपल्यानंतर तो आकाशात गेला. जसा त्याचा तप कठोर होता, तसा तो आकाशातही स्थिर आहे, ध्रुव तारा म्हणून चमकत राहिला. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.